वाहतुकीचे कुठलेही नियम न पाळण्यासाठी प्रसिद्ध असलेले शहर म्हणजेच bhiwandi. आज आपण bhiwandi शहरातील vanjarpattinaka flyoverवरनं प्रवास करत आहोत. Doctor A P J Abdul Kalam flyover आणि आपण शेलारच्या दिशेने आलेलो आहोत. रस्त्यांवर तर वाहतूक सुरळीत कधीच चालत नसते, परंतु उड्डाणपुलावर देखील तोच प्रॉब्लेम असतो. कुणीही कशाही गाड्या वळवतात, जराही शिस्त नसते गाड्यांना. आता जसे हे बघा, आपण पाहू शकता, हा खूप लहान ब्रिज, परंतु या रिक्षा बघा दोन कशा टाकल्या. समोर न येणाऱ्या गाडीला जराही जागा दिलेली नाहीये की ती गाडी पास तरी कशी होईल. आणि मग असं सर्व करून झाला का नंतर सेटलमेंट थोडं मागे पुढे करावी, जागा द्यावी, असं चालतं. अशी ही bhiwandi. शिस्त नाममात्र आहे, नाममात्र सुद्धा नाहीये. मग ते उड्डाणपुलावर वाहने चालवणे असो किंवा खालती रस्त्यांवर असो, वंजारपट्टी नाक्यावर तर वाहतुकीचे पूर्ण बारा वाजलेले असतात. त्या ब्रिजच्या खालती, ज्या ब्रिजवर आता आपण उभे आहोत. तसेच पुढे गेलो का कल्याण नाक्याला, म्हणजे दांडेकर कंपनी, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे चौक, तिथे देखील वाहतुकीचे बारा वाजलेले असतात. तसेच traffic जाम बोलाल तर तीन बत्ती बाजारात, एकंदरीत सर्वत्रच भिवंडीकरांना वाहतुकीच्या नियमांशी काहीही देणे घेणे नाहीये. आता आपण या उड्डाणपुलावर पाहिलं, या एका रिक्षामुळे ते मागे वाहतूक किती थांबलेली ती. असो, आपण vanjarpattinaka flyoverवर आहोत आणि आपण एस टी बस डेपोच्या दिशेने चाललेलो आहोत, bhiwandi बस डेपोच्या दिशेने. इथे जेव्हा परतीचा प्रवास मी करत त्यावेळेस एक गाडी बंद पडलेली, म्हणजे सुरू करण्याचा प्रयत्न होता, ढकलत होते, तेच गाडी कदाचित बंद पडलेली असावी. त्या अनुषंगाने वाहतूक कोणी बघा, या रिक्षावाल्याला घाई किती तुम्ही पाहू शकता. एक तर पहिलेच या रिक्षाने जे आहे ते traffic केली होती, कारण समोर येणाऱ्या डंपरला अडवलं होतं पुढे टाकून, आणि आता पुन्हा घाई घाई चालू आहे. हे बघा किती घाई आहे. आणि भिवंडीतील जे उड्डाणपूल आहेत ते इतके म्हणजे सुस्थितीत आणि इतके चांगले आहेत की भिवंडीत एक दोन तीन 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 उड्डाणपूल आहेत, एकंदरीत चार आहेत, त्यातले दोन एकमेकांना कनेक्ट आहेत. त्या अनेक उड्डाणपुलांवर नेहमीच अपघात होत असतात. त्यापैकी हा vanjarpattinaka flyover झाला, स्वर्गीय श्री राजीव गांधी फ्लायओव्हर झाला. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या फ्लायओव्हरवर वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांची एक चौकी देखील आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे नेहमी वाहतूक अधिकारी उभे असतात. हे बघा, हेच तो टेम्पो कदाचित बंद पडलेला असावा. आता सुद्धा तुम्हाला इथे दोन दोन तीन तीन वाहतूक पोलीस दिसत असतील. एक दोन तीन, एक तर आताच थुकला पान खाऊन वगैरे. आणि ते समोर तुम्ही पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे उतरण आहे, म्हणजे फक्त जाण्याकरता, परंतु तिथूनही रॉंग साईड लोक येतात. आणि शेलार किंवा चौदावरून आणणारे इथनं बघा रॉंग साईडने जातात. आणि ते सर्व समोर जे वाहतूक पोलीस उभे असतात त्यांच्या समोर होत असतो, परंतु त्यांचे लक्ष फक्त वाड्याहून नाशिकच्या दिशेने आणि नाशिकहून वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या गाड्यांकडेच असते. या रॉंग साईडवाल्यांना जरा ते बघत नाहीत. आणि हे बघा, उड्डाण पुलावर उभा राहून फोनवर बोलतोय, किती अर्जंट कॉल असेल. हा, अरे ब्रिजच्या खाली जा, साईडला लाव, काही एवढं इम्पॉर्टंट काम आहे की ब्रिजवरतीच थांबून कॉल उचलला पाहिजे. हे बघा, अजून एक रॉंग साईड गेलेला. अशी ही bhiwandi, आपली मराठी, मराठी मनासाठी मराठी YouTube channel. Like, share and subscribe.